बिहारच्या मतमोजणीचा निकाल आलेला आहे आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार येत आहे. काँग्रेसची काय भूमिका आहे हे जाणून घेऊया. माझ्या सचिन सावंत सर, आपलं स्वागत आहे news18 लोकमतमध्ये. सर, सकाळपर्यंत आपली जे महागठबंधन होतं त्याचा दावा करत होते की विजयी होईल, तेजस्वी यादव मुख्यमंत्री बनतील. आता पूर्ण पासा पलटलेला आहे.
नाही, आता हा ज्ञानेश कुमार गुप्ताजींचं म्हणजे पारडं जे आहे ते जड झाल्याचं दिसतंय एकंदर. आणि ही विजयाच्याकडे घोडदौड जी आहे ती ज्ञानेश कुमार गुप्तांची चालू आहे. भारतीय जनता पक्ष तर मागे आहे. आणि एकंदरच सुरुवातीपासून या निवडणुकीमध्ये विकासाच्या मुद्द्यावरती भारतीय जनता पक्ष लढला नव्हता. हे निवडणूक आयोगाच्या वरतीच त्यांची मदार होती. त्यामुळे SIR सारखी प्रक्रिया तुम्ही जी प्रत्येक ठिकाणी आजपर्यंतचा प्रघात आहे की 2 वर्ष अगोदर घेतली जाते निवडणुकीच्या, 4 महिने अगोदर घेण्याची आवश्यकता होती का? सर्वोच्च न्यायालय तुम्हाला जाबतंय. 65 लाख मतदार तुम्ही वगळताय आणि त्याची कुठलीही खात्री दिली जात नाही त्यांना त्या ठिकाणी की बाबा योग्य आहे का अयोग्य आहे सांगितलं जात नाही. आणि कुठले मतदार ॲड करण्यात आले आणि कुठले वगळण्यात आले. जे वगळण्यात होते तेच अल्पसंख्याक दलित समाजाचे असतील, OBC वर्गातले असतील, गरीब वर्गातले असतील, या सगळ्यांना वगळण्यात आलं. आणि ती सगळी प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या देखरेखीखाली झालेली आहे. दुसरीकडे 10,000 रुपये जे आता जाहीर करण्यात आले ती लाचच होती खऱ्या अर्थानं. परंतु निवडणूक जाहीर झाल्यानंतर कॅम्पेन चालू झाले आहे, सगळीकडे प्रचार चालू आहे आणि सरकारचे पैसे लोकांच्या खात्यावर जे जात आहेत. आणि ते निवडणूक ऑब्जेक्शन सगळं घेतलं ना, या सगळ्या गोष्टींवरती ऑब्जेक्शन घेतलेलं आहे.
मग त्यावेळेस ऑब्जेक्शन का नाही घेतलं?
पण निवडणूक आयोगाने जर भारतीय जनता पक्षाची तळी राखायचं ठरवलं असेल तर काय करणार? म्हणजे क्रिकेटच्या खेळामध्ये जर तुम्ही नुसतं खेळाचं उदाहरण घेतलं तर पिचही माझं, नियमही माझे आणि अंपायरही माझे.
हा नाही नाही, RJD सोबत तुम्ही आहात, तुमच्या चुका झाल्या, हा रडीचा डाव नाही का?
नाही, हा रडीचा डाव निश्चितपणे सुरुवातीपासून नाही. राहुल गांधीजींनी स्वतः पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की ज्या पद्धतीनं वगळण्यात आलेले मतदारांना त्यांनी उभं केलं लोकांच्या समोर, ते दाखवलंय आणि नंतरही आम्ही त्याचा उलगडा करणार आहोत. प्रश्न असा आहे की या लोकशाही प्रक्रियेलाच पूर्णपणे हायजॅक केलं जातंय. आज ज्या पद्धतीने मुंबईमध्ये आम्ही मागणी करतोय, मतदार यादी चुकीची आहे, दिसते, सगळेजण बोलतायत, सरकारचे लोकही म्हणतायत आहेत चुका, तुमचे मित्र पक्षाचे शिवसेनेचे लोक म्हणतायत बोगस मतदार आहेत, मग कशासाठी ती मतदार यादी वापरली जाते? ह्याचं उत्तर निवडणूक आयोग का देत नाही? त्यामुळे ह्या सगळ्या प्रक्रियेच्या ज्या वेळेला जोपर्यंत ही लोकशाही प्रक्रिया नाजूक प्रक्रिया असते ती निरपेक्ष पारदर्शक पद्धतीत चालणार नाही तोपर्यंत जनतेचा अधिकार हा खऱ्या अर्थानं त्या ज्यांना पाहिजे त्यांना जातोय असं मानता येत नाही.
नाही, पण समजा कर्नाटकमध्ये काँग्रेस विजयी होते, समजा तेलंगणामध्ये काँग्रेस विजयी होते, तेव्हा सगळं काही ठीक असतं. पण जेव्हा तुम्ही हरियाणात हारता, महाराष्ट्रात हारता, बिहारमध्ये हारता, तर सगळं काही वाईटच होतंय.
असं आहे की हरियाणामध्ये तुम्ही जर पाहिलं, उदाहरण दिलं की 25 लाख मतांची चोरी झाली, 2 कोटी मतदार आहेत तिथे, 25 लाख मतांची चोरी झाली. आम्हाला 50 लाखपेक्षा जास्त मतं घेऊ आम्ही अधिक त्यावेळेला विजयी ठरत असतो. त्यामुळे जोपर्यंत ओव्हरवेल्विंग सपोर्ट जनतेचा नाही तोपर्यंत ह्याचा एवढा मोठा पोटेन्शियल बॅरियर जे दाखवतात ते पार करायला लागतं आणि त्यामुळे जिथे जिथे क्लोज फाईट आहे ती संपूर्ण टेकओव्हर केली जाते, अशा पद्धतीचं चित्र आम्हाला दिसतंय. वस्तुस्थिती हीच आहे की ज्या पद्धतीनं हा निर्णय आलेला आहे ते सुरुवातीपासूनच जर तुम्ही पाहिलं तर निवडणूक आयोगाची भूमिका ही प्रश्नांकित करणारी होती, हे तुम्ही देखील नाकारणार नाही, जनता सगळी नाकारणार. 10,000 रुपये तुम्ही जातायत, जनतेचे पैसे जात आहेत, सरकारचे पैसे जात आहेत तिथे आणि तुम्ही थांबवत नाही त्यांना. आजही महाराष्ट्रामध्ये तुम्ही पहा, नगरपालिका नगर परिषदांचे त्या ठिकाणी आचारसंहिता सुरू आहे, कॅबिनेट बैठक घेतली जाते आणि निर्णय जाहीर केले जातात. आता जिल्हा बँकांना भाग भांडवल दिलेलं आहे आणि कॅबिनेट प्रेस नोटमध्ये सांगितलं जातं की ह्याचा फार मोठा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. त्या नगरपंचायती आणि नगर परिषदामध्ये शेतकरी राहत नाही का? म्हणजे सरळ सरळ तुम्ही दिसतंय, आम्ही निवडणूक आयोगाला म्हणतोय, अरे बाबा तुम्ही काय करताय? तर त्या निवडणूक आयोगाचं लक्ष दुसरीकडे, तर हे सगळं अंधा कानून राज चालू आहे.
Thank you. हे होते सचिन सावंत. यांचं म्हणणं आहे की ज्ञानेश कुमार गुप्ता म्हणजे भारताचे निवडणूक आयुक्त यांच्या आशीर्वादाने बिहारची निवडणूक, जे NDA म्हणतात, NDA विजयी झाली, म्हणजे राष्ट्रीय लोकशाही आघाडी विजयी झालेली आहे. नवी दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट विकाससह प्रशांत रामदास, news18 lokmat.